सुरुवातीला काही ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात अकरा नगरपरिषदांच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी चारशे चौऱ्याण्णव जणांची माघार. अंतिम चित्र स्पष्ट. लोकप्रतिनिधींना सन्मानाची वागणूक द्या, शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी शासनाचे नवे आदेश. मुंढवा जमीन प्रकरणानंतर प्रशासन सतर्क, मुद्रांक शुल्कात सवलत घेतलेल्या दस्तांची होणार तपासणी. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्याला आजपासून प्रारंभ. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपालिकांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी सहासष्ट तर नगरसेवकांच्या दोनशे सत्तर जागांसाठी आठशे त्र्याण्णव उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. या निवडणुकीत एकूण नगराध्यक्षाचे बत्तीस तर नगरसेवक पदाच्या चारशे बासष्ट उमेदवारांनी माघार घेतली आहे. बहुतांश ठिकाणी बहुरंगी लढती होत आहेत. पंढरपूर नगर परिषदेत यापूर्वीच भाजपच्या एका नगरसेवकाची बिनविरोध निवड झाली असून उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवेढा नगर परिषदेत देखील भाजपचे उमेदवार सोमनाथ अवताडे हे बिनविरोध झाले आहेत. नगरसेवकांसाठी सर्वाधिक एकशे तेहतीस उमेदवार पंढरपूरमध्ये तर सर्वात कमी सेहेचाळीस उमेदवार मैंदर्गीमध्ये राहिले आहेत. अक्कलकोटमध्ये नगराध्यक्षपदासाठी सहा तर नगरसेवक पदासाठी शहात्तर उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. दुधनीमध्ये नगराध्यक्षासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी त्रेपन्न उमेदवार निवडणूक रिंगणामध्ये राहिले आहेत. या ठिकाणी शिंदे शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत होत आहे. कुर्डुवाडी नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपदासाठी सहा तर नगरसेवक पदासाठी एकशे तीन उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. करमाळा नगराध्यक्षपदासाठी पाच तर नगरसेवकसाठी एकाहत्तर जण निवडणूक रिंगणामध्ये उतरले आहेत. या ठिकाणी कोणताही उमेदवार बिनविरोध झाला नाही. याशिवाय अकलूजमध्ये नगराध्यक्षासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी एक्क्याण्णव उमेदवारात लढत लागली आहे. मंगळवेढ्यामध्ये नगराध्यक्षासाठी तीन तर नगरसेवक पदासाठी सत्तावन्न उमेदवार निवडणूक रिंगणात शिल्लक राहिले आहेत. सांगोल्यात अतिशय चुरशीची लढत होत आहे. या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी अकरा तर नगरसेवक पदासाठी एकशे तीन उमेदवारांमध्ये लढत होत आहे. राज्यातील सर्व अधिकाऱ्यांसाठी लोकप्रतिनिधींचा आदर करणारा नवीन प्रोटोकॉल कालपासून लागू झाला आहे. आमदार अथवा खासदार सरकारी कार्यालयात आले तर अधिकाऱ्यांनी उठून उभं राहणं बंधनकारक असेल असं नव्या सरकारी निर्णयात स्पष्ट करण्यात आलं आहे. त्याशिवाय फोनवरील संवादात देखील भाषाशैली नम्र आणि योग्य असावी अशी सूचना करण्यात आली आहे. हा आदेश मुख्य सचिव राजेश कुमार यांनी जारी केला असून नियमांचं पालन न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
पार्थ पवारांच्या मुंढवा जमीन खरेदी प्रकरणानंतर राज्य शासन अधिक सतर्क झालं असून मुद्रांक शुल्कात सवलत घेतलेल्या दस्तांची आता जिल्हाधिकाऱ्यांमार्फत तपासणी होणार आहे. प्रत्येक महिन्यात पाच तारखेच्या आत सदर दस्त जिल्हाधिकारी कार्यालयात सादर करणं बंधनकारक असणार आहे. त्यानंतर दहा तारखेपर्यंत तपासणी पूर्ण करण्याची जबाबदारी प्रशासनाची राहील, अशी माहिती सोलापूरचे मुद्रांक जिल्हाधिकारी अनिकेत बनसोडे यांनी दिली. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आरक्षण निश्चित करताना राज्य सरकारनं एकशे एकोणसाठ ठिकाणी पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे पुढील सुनावणीपर्यंत नव्याने कोणत्याही निवडणुकांची घोषणा करू नये, अशी सूचना न्यायालयानं राज्य निवडणूक आयोगाला केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींसाठी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्यात आल्यानं अनेक ठिकाणी एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांच्या पुढे गेलं आहे. त्यामुळे या विरोधात न्यायालयात सुनावणी सुरू आहे. मध्य रेल्वेच्या सोलापूर ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेसला दौंड स्थानकावर दोन मिनिटांचा थांबा देण्याचा निर्णय काही दिवसांपूर्वी घेण्यात आला होता. या निर्णयाची अंमलबजावणी येत्या सोमवारपासून होणार आहे. या गाडीच्या रचनेमध्ये किंवा इतर थांब्यामध्ये कुठेही बदल करण्यात आलेला नाही, अशी माहिती रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. सकाळी जाताना आठ वाजून आठ मिनिटांनी तर रात्री येताना आठ वाजून तेरा मिनिटांनी दौंड स्थानकावर हा थांबा असणार आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काल प्रशासनात खांदेपालट केली असून उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडे तेरा विभागांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. तर अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्याकडे आठ विभाग सोपवले असून दुसरे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याकडे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाच विभाग देण्यात आले आहेत. प्रशासकीय कामात सुसूत्रता यावी यासाठी आयुक्तांनी हा निर्णय घेतला आहे. थकीत लेवीच्या देयकांवरून उद्भवलेला आणि गेल्या नऊ दिवसांपासून सुरू असलेला माथाडी कामगारांचा संप अखेर संपुष्टात आला आहे. शरयू ट्रान्सपोर्ट आणि आंदोलनातील कामगारांमध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांच्या मध्यस्थीनं हा सामंजस्य करार झाला असून दोन्ही बाजूत समाधानकारक तोडगा निघाला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगानं राज्यातील शाळांमध्ये त्रिभाषा धोरण निश्चित करण्यासाठी काल सोलापुरात जनसंवाद बैठक पार पडली. नियोजन भवन इथं झालेल्या बैठकीला समितीचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर जाधव यांनी या समितीची रचना हिंदी भाषा अनिवार्य करण्यासाठी नाही, कोणत्याही एका भाषेला जबरदस्ती लादणं समितीचा उद्देश नाही. जिल्ह्याची लोकसंख्या, भाषा वापराचा भूगोल, मुलांचं शैक्षणिक हित आणि पालकांची गरज या सर्व गोष्टींचा विचार करूनच धोरण ठरवलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनीही सोलापूर जिल्ह्यात बहुभाषिक लोक मोठ्या प्रमाणात राहतात, त्यांची विविधता समजून घेणं अत्यावश्यक आहे, असं सांगितलं.
संपूर्ण राज्यात गाजत असलेल्या अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी दाखल केलेला अर्ज अवैध ठरवण्याच्या निर्णयाला उज्ज्वला थिटे यांनी न्यायालयात आव्हान दिलं आहे. या प्रकरणाबाबत आता जिल्हा न्यायालयात येत्या सोमवारी सुनावणी होणार आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सतरा विविध धर्मादाय रुग्णालयात प्रत्येकी दहा टक्के याप्रमाणे खाटा राखीव ठेवण्याचे आदेश प्रशासनानं दिले आहेत. निर्धन गटातील रुग्णांसाठी संपूर्ण तपासणी, उपचार, औषधे मोफत तर दुर्बल घटकांसाठी पन्नास टक्के सवलत देऊन धर्मादाय कायद्याची अंमलबजावणी करण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत. मराठी विज्ञान परिषद आणि रोटरी क्लब ऑफ सोलापूर यांच्या वतीनं आयोजित व्याख्यानमालेत काल प्रमोद गायकवाड यांचं व्याख्यान झालं. डेअरी आणि अन्न प्रक्रिया उद्योग, वालूच्या नाना तऱ्हा, संशोधन ते निर्यात हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. यावेळी बोलताना गायकवाड यांनी तरुणांनी नोकरी मिळवण्यापेक्षा उद्योजक बनावं आणि उत्पादन करताना प्रथम प्राधान्य गुणवत्तेला द्यावं असं मत व्यक्त केलं. या व्याख्यानमालेचा आज समारोप होणार आहे. सोलापूर शहरातील नागरिकांच्या दैनंदिन समस्यांचं निराकरण वेळेत न केल्याबद्दल महापालिकेच्या विविध विभागातील तेरा कर्मचाऱ्यांना दंड आकारण्यात आला. काहींना पाच हजार रुपये तर काहींना पाचशे रुपयाचा दंड करण्यात आला. आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी ही कारवाई केली. सोलापूर महापालिकेच्या वतीनं काल शहराच्या विविध अठरा विभागांमध्ये आजोरा तसंच दूषित कचरा उचलण्याची मोहीम राबविण्यात आली. शहरातील स्वच्छता आणि सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेच्या दृष्टीनं ही मोहीम दर शुक्रवारी चालवली जात आहे. नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान प्रक्रिया राबविण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून सोलापूर जिल्ह्यातील चारशे नव्याण्णव मतदान केंद्रावर दोन हजार सातशे साठ कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. मतदानासाठी पाचशे पन्नास कंट्रोल युनिट आणि एक हजार सत्तर बॅलेट युनिट मशीनचा वापर होणार आहे. यात एकूण अकरा नगरपालिका आणि एक नगरपंचायतीसाठी एकशे बावन्न प्रभागात चार लाख त्रेचाळीस हजार सहाशे पाच मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत, अशी माहिती निवडणूक कार्यालयानं दिली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्याला आजपासून प्रारंभ होत आहे. पहिल्या कसोटी सामन्यात पराभव पत्करावा लागल्यानं यजमान भारतीय संघापुढं ही दोन सामन्यांची मालिका वाचविण्याचं आव्हान असणार आहे. गुवाहाटी इथं आज सकाळी नऊ वाजता हा सामना सुरू होत आहे. आता तापमान. सोलापूर शहरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चौतीस पूर्णांक तीन दशांश तर किमान सतरा पूर्णांक एक दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर जिल्ह्यात अकरा नगर परिषदांच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या शेवटच्या दिवशी चारशे चौऱ्याण्णव जणांची माघार, अंतिम चित्र स्पष्ट.
लोकप्रतिनिधींना सन्मानाची वागणूक द्या, शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी शासनाचे नवे आदेश. मुंढवा जमीन प्रकरणानंतर प्रशासन सतर्क, मुद्रांक शुल्कात सवलत घेतलेल्या दस्तांची होणार तपासणी. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील दुसऱ्या कसोटी सामन्याला आजपासून प्रारंभ.